लाडक्या बहिणींसाठी व नारीशक्तीचा सन्मान करण्यासाठी बुधवार दिनांक 18 रोजी दुपारी 4 वाजता जोगेश्वरी मंगल कार्यालय, पंढरपूर सोलापूर बायपास रोड, मंगळवेढा इथं या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील अभिनेत्री लाडकी अप्पू ज्ञानदा रामतीर्थकर, सेलिब्रिटी अँकर RJ अक्षय यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी बोलताना भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत बोलताना म्हणाले की हा खेळ तितकाच लोकप्रिय आहे, कारण त्यातून महिलांच्या सृजनशीलतेला आणि कुटुंबातल्या महत्त्वपूर्ण भूमिकेला अधोरेखित करण्याची संधी मिळते. पैठणी ही नुसतीच एक साडी नसून महाराष्ट्रातील तमाम महिला वर्गांसाठी एक विशेष प्रेरणा आहे, कारण ही पैठणी ही आपली सांस्कृतिक ओळख आहे. ती एक फक्त वस्त्र नाही, तर एक परंपरा, एक अभिमान आहे. आपण सगळे आजच्या या कार्यक्रमाचा एक भाग आहात याचा मला खूप आनंद आहे. प्रत्येक सहभागी महिलांचे अभिनंदन करतो आणि आपल्या कौशल्याला सलाम करतो. मी आज गेल्या 10 ते 15 वर्षापासून पंढरपूरमध्ये राहत असून मंगळवेढा आणि पंढरपूर या तालुक्यात काम करत आहे. भैरवनाथ शुगर उद्योग समूहाच्या माध्यमातून हे काम करत असताना शेतकरी वर्गाचे हित हेच मुख्य उद्दिष्ट ठेवून आतापर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. तसेच मी स्वतः वारकरी संप्रदायातला असून वारकऱ्यांविषयी आरोग्यासाठी मी भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तरी आज या माध्यमातून काम करत असताना अधिकच काम करण्यासाठी महिलांसाठी, लहान मुलांच्या शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी तसेच तरुण उद्योजकांसाठी मला काम करण्याची संधी या मतदारसंघातून मिळावी अशी मी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुंढे यांनी केले. कार्यक्रमास माता भगिनींची प्रचंड गर्दी झाल्याचं.